श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आपल्या मागील जन्माच्या कर्मामुळे आपल्याला या जगात आई वडील, भाऊ बहीण, पती पत्नी, मित्रमैत्रीण, मित्र शत्रू, सगळे संबंधित इत्यादी सर्व नाती मिळतात. कारण आपण या ज सर्वांना एकतर काहीतरी द्यायचे असते किंवा त्यांच्याकडून काहीतरी घ्यायचे असते. त्याचप्रमाणे संतान रूपात केवळ आपल्या मागील जन्मातील कोणीतरी आपला एक नातेवाईकच येतो आणि जन्म घेतो, ज्याचे वर्णन शास्त्रात चार प्रकारात केले आहे. नंबर एक, ऋणानुबंध. आपल्या मागील जन्मातील एखाद्या कोणत्याही जीवाकडून आपण कर्ज घेतले असेल किंवा कोणत्याही प्रकारे त्याची संपत्ती नष्ट केली असेल तर तो तुमच्या घरी अपत्य म्हणून जन्म घेईल आणि आजारपणावर किंवा निरुपयोगी स्थितीत तुमची संपत्ती तोपर्यंत नष्ट करेल जोपर्यंत त्याचे ऋण पूर्ण होत नाही. नंबर दोन, शत्रुपुत्र. तुमच्याकडून सूड घेण्यासाठी मागील जन्मातील शत्रू मुलाच्या रूपात तुमच्या घरी येईल आणि तो मोठा झाल्यावर आईवडिलांशी मारपीट, भांडण किंवा त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास देत राहील. आयुष्यभर तो नेहमी कडवट बोलून त्यांचा अपमान करील आणि त्यांना दुःखी करून आनंदी राहील. नंबर तीन, उदासीन मुलगा. या प्रकारची मुलं आईवडिलांची सेवा करत नाही किंवा त्यांना सुख देत नाहीत आणि त्यांना त्यांच्याच स्थितीत मारायला सोडतात. लग्न झाल्यावर अशी मुले आईवडिलांपासून वेगळी होतात. नंबर चार, सेवक पुत्र. जर तुम्ही तुमच्या मागील जन्मात कोणाची खूप सेवा केली असेल तर तुम्ही केलेल्या सेवेचे ऋण फेडण्यासाठी तो पुत्र तो पुत्राच्या रूपात तुमची सेवा करण्यासाठी येतो आणि जे पेरले तेच कापणी कराल. तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा केली असेल तरच तुमची मुलं म्हातारपणी तुमची सेवा करतील, नाहीतर कोणी पाणी द्यायला जवळ नसेल. या सर्व गोष्टी फक्त माणसांनाच लागू होतात असा विचार करू नये. कोणताही जीव वरील चार प्रकारात मोडू शकतो. जर तुम्ही गायची निस्वार्थपणे सेवा केली असेल तर ती देखील मुलगा किंवा मुलगी म्हणून येऊ शकते. जर तुम्ही स्वार्थी हेतूने गाय पाळली आणि तिने दूध देणे बंद केल्यावर तिला घराबाहेर टाकले तर ती देखील ऋणानुबंध मुलगा किंवा मुलगी म्हणून जन्माला येईल. जर तुम्ही कोणत्याही निष्पाप प्राण्यावर अत्याचार केला असेल तर तो तुमचा आयुष्यात शत्रू म्हणून येईल. त्यामुळे आयुष्यात कधीही कोणाचीही वाईट करू नका, कारण निसर्गाचा नियम आहे, की तुम्ही जे काही कराल ते तुम्हाला या जन्मात किंवा पुढील जन्मात शंभर पट परत मिळेल. जर तुम्ही एखाद्याला एक रुपया दिला असेल तर समजा तुमच्या खात्यात शंभर रुपये जमा झाले आहेत. जर तुम्ही कोणाकडून एक रुपया हिसकावून घेतला असेल तर समजा तुमच्या ठेवीतून शंभर रुपये काढले गेले आहेत. जरा विचार करा, तुम्ही सोबत काय आणलेत आणि किती घेऊन जाल? जे निघून गेले त्यांनी किती सोने चांदी सोबत नेले? मृत्यूनंतर जे सोने चांदी आणि संपत्ती बँकेत पडून राहते ती व्यर्थ कमावली असे समजावे. जर मुलं चांगले आणि लायक असेल तर त्यांच्यासाठी काहीही सोडून जाण्याची गरज नाही, ती स्वतःच कमावून खाईल. आणि जर मुलं बिघडलेली किंवा नालायक असतील तर त्यांच्यासाठी पाहिजे तेवढे धन सोडा. काही दिवसात सर्व काही वाया घालवल्यानंतरच त्यांना शांती मिळेल. मी आणि माझे सर्व काही इथेच राहू, तुमच्याबरोबर काहीही जाणार नाही. जर काही बरोबर गेले तर ते फक्त चांगले कर्म सोबत राहतील. म्हणून शक्य तितके चांगले करा, सत्कर्म करा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओला शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.